तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं Vishwa Vishal news मध्ये. मी विशाल जगदाळे आता आहे येडशी येथे आणि येडशी येथे जनता विद्यालयामधील विद्यार्थिनींनी अतिशय छान असा उपक्रम केलेला आहे. आपल्या भारत देशाचं रक्षण करणारे जे जवान आहेत त्यांच्यासाठी त्यांनी स्वतःच्या हातानं राखी तयार केलेली आहे आणि त्या राख्या अ, ज्या आहेत त्या मुली अ, आपल्या अ, आपली जी सुरक्षा करतात, जे सुरक्षा करणारे जवान आहेत त्यांना पाठवणार आहेत. आपण अ, ज्या मुलींनी राख्या तयार केलेल्या आहेत त्या मुलींशी आपण अ, बोलूयात, ते काय म्हणतात आपण बघूयात. अ, तू काय सांगशील, तुझं नाव सांग आणि काय काय सांगशील तू?
नमस्कार, मी दिवाने प्रतीक्षा दत्तात्रय, मी जनता विद्यालय येडशी शाळेमधून बोलते.
बर.
रक्षाबंधन हा बहीण भावांच्या अ, पवित्र नात्याचा आणि प्रेमाचा सण आहे. ते चायना बॉर्डरवर तैनात असलेल्या सैनिकांसाठी, भावांसाठी आम्ही स्वतःच्या हाताने राख्या बनवलेल्या आहेत. त्या तुम्ही स्वीकाराव्या अशी माझी नम्र विनंती आहे.
बर. अ, तुम्ही स्वतःच्या हाताने राख्या बनवलेल्या आहेत. अ, याच्यासाठी काय काय वापरलेलं तुम्ही, काय काय कशा पद्धतीने तयार केल्या आहेत राख्या?
आम्ही अ, मजबूत असे दोरे ब- म्हणजे गोळा केले, त्यासाठी लागणारे अ, वेगवेगळ्या कलरचे मणी तयार मणी घेतले आणि ते एका कपाटावरती कागदाच्या साहाय्याने किंवा लोकरीच्या काही राख्या बनवून आम्ही तयार केलेल्या आहेत.
बर. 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 अ, आपण बघू शकतो इथं राखी, ही राखी आहे आणि अशा पद्धतीनं सर्व मुलींनी ज्या आहेत त्या चिमुकल्या विद्यार्थिनी आहेत, त्या विद्यार्थिनींनी अतिशय छान अशा राख्या अ, तयार केलेल्या आहेत आणि ह्या जवानांसाठी पाठवण्यात येणार आहेत. आपल्या बरोबर देशमुख मॅडम आहेत. अ, मॅडम काय सांगाल, हा अतिशय छान असा उपक्रम राबवलेला आहे आपल्या शाळेने आणि विद्यार्थिनींनी स्वतःच्या हाताने राख्या तयार केलेल्या आहेत आणि आज पाठवत आहेत.
हो, तर भावा बहिणीच्या पवित्र प्रेमाचा सण म्हणजे आपला हा रक्षाबंधन आणि तो भारता संपूर्ण भारतामध्ये आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो.
हो.
मग याच वेळेस आपल्या आमच्या जे पर्यवेक्षक आहेत त्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिलं की जे आपल्या भारताचं रक्षण करतात, सीमेवर जे नौजवान आहेत त्यांना हा सण साजरा करणं शक्य होत नाही, तर आपण त्यांच्यासाठी या राख्या बनवून पाठवूयात.
हो. हो. बरोबर.
मग आम्ही अवघ्या दोन दिवसामध्ये मुलींनी खूप छान आम्हाला प्रतिसाद दिला आणि अवघ्या पाच दोनच दिवसात पाचशे राख्या आम्ही बनवल्या.
हा.
आणि यासाठी आमच्या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत आदरणीय नलावडे सर, तसंच उपमुख्याध्यापक कांबळे सर आणि आमच्या ह्या उपक्रमाचे प्रमुख पर्यवेक्षक चव्हाण सर यांनी आम्हाला मोलाचं मार्गदर्शन आणि आमचे सर्व शिक्षक वृंद जे आहेत त्यांनी सर्वांनी खूप मोलाचं सहकार्य केलं आणि सर्वांनी आनंदाने आणि उत्साहाने हा कार्यक्रम पार पाडला.
हो. आपल्या बरोबर बोलण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री नलावडे सर आहेत. अ, सर काय सांगाल, अतिशय छान उपक्रम करत राबवलेला आहे आणि असे वेगवेगळे उपक्रम आपल्या शाळेकडनं नेहमीच राबवले जातात.
अ, देशाचे रक्षण करणारे जे जवान आहेत त्यांच्यासाठी एक वेगळी संकल्पना माझ्या शाळेने आणि माझ्या टीमने मांडलेली आहे.
हो.
मी स्वतःच मिलिटरी स्कूलमध्ये शिक्षण घेतल्यामुळे माझ्या बांधवासाठी एक अ, रक्षाबंधनाच्या निमित्त माझ्या सर्व मुलींनी व सर्व शिक्षकांनी स्वतः हाताने राख्या तयार केलेल्या आहेत व त्या आज आम्ही अ, <clears throat> speed पोस्टाद्वारे पाठवून देणार आहेत आणि त्या सर्व जवानांनी त्या स्वीकाराव्या व रक्षाबंधनाच्या दिवशी त्या हातावर बांधाव्यात एवढीच मी अपेक्षा बाळगतो.
बर. खरं तर जनता विद्यालय येडशी या शाळेनं अतिशय छान असा उपक्रम राबवलेला आहे आणि अ, देशाचं रक्षण करणारे जे आपले जवान आहेत, सैनिक आहेत, त्यांच्यासाठी राख्या तयार केलेल्या आहेत आणि बहीण भावाचं हे अतूट नातं आहे आणि अ, या छोट्याशा बहिणींनी आपल्या अ, भावांसाठी ह्या राख्या तयार केलेल्या आहेत. खरं तर अतिशय छान असा उपक्रम आहे आणि असेच उपक्रम अ, राबवले पाहिजे. आपल्या देशाची रक्षा, देशाचं रक्षण करणाऱ्या सैनिकांसाठी अ, असे उपक्रम राबवण्यात ये- येणं गरजेचं आहे. विश्व विशाल न्यूज साठी मी विशाल जगदाळे, येडशी. धन्यवाद.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्व विशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.